नमस्कार, मी Gitanjali langote आपलं माझ्या चॅनलमध्ये सरचं स्वागत करीत आहे. जेव्हा लाखात एक आमचा दादा भावा बहिणींचं याच्यामध्ये प्रेम दिसून आलेलं आहे आणि तुळजा आणि सूर्यदादा ह्यांचं देखील प्रेम दिसून आलं आहे. या कालच कालचं म्हणजे गुरुवारचं कालचा एपिसोड खूपच भयानक झालेला आहे. जेव्हा त्याला हंजी हंजी करत असतात डॅडी म्हणजे जालिंदर आणि ये बस उठ आणि अंगठी अंगठी घालून बघा, तेवढ्यातच ना नवरदेव येतो. सूर्यदादाला म्हणतो हे हे अंगठी काढून दे आणि हे तुळजाच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी आहे, तुला काय वाटलं तुझ्यासाठी आहे. तेवढ्यात त्याची जमीनच फाटती, म्हणजे तो हरभऱ्याच्या झाडावरनं एकदम खाली पडलं पडतो, इतकं जमीन फाटती. आणि त्यानंतर बसलंच काय ऊट वगैरे असला अपमान. आणि त्यानंतर ना बहिणींना भावाविषयी किती प्रेम आहे, भावाचं असं हालत करत आहेत. हे सगळं जो दृश्य बघते ती आणि सरबत द्यायला लावतेत लोकाला आणि पडलेलं पुसायला लावते तर एका माणसाच्या अंगावर पडलेलं, त्यावेळेस तिला किती दुःख, ती चारी बहिणींना किती दुःख होत असतं, भाऊ त्यांच्याविषयी किती महत्त्वाचं आहे हे या एपिसोडमधून दिसलेलं आहे. ते घेऊन जातात कार्यक्रममधून घेऊन जातात बहिणी भावाला. हे सगळं जे चालू असतं त्याचा अपमान ते त्यांना अजिबात सहन होत नसते. तो बहिणींना समजावून सांगतोय आपल्या तुळजाचं लग्न एंगेजमेंट आहे, तर सरदार सोडून जाणं चांगलं नाही आहे, राहू दे, तुझ्या अपमानापेक्षा आम्हाला कोणाचं काही पडलेलं नाही आम्हाला. तर घेऊन जातात आणि तो गॉगल घातलेलाच असतो रस्त्यावरनं, त्याच्या डोळ्यातनं अश्रू येत असतात. तू काय गॉगल घातलं तर ब भाऊ आम्हाला काय वाटतं की दादा तू काय रडे ना का असं, अरे रडण्यासारखं काय, आज मला माझी लायकी कळलेली आहे असं तो बहिणींना म्हणतो. आणि तुझाच बघ शिक्षण, माझं काय, तो जाणीव होते त्याला, अस्तित्वाची जाणीव होते आणि त्यांचं स्टेटस आणि आपल्या स्टेटसमध्ये फरक आहे असं तो त्याला जाणवतो. आणि तिथून त्यानंतर डायरेक्ट रात्रीचे एपिसोड, रात्र झालेली असं दाखवलेलं आहे. तो नेहमीप्रमाणे झाडाला, एका झाडाला आई मानलेला असतो. आज तुला माझं एंगेजमेंट होणार होतं माहीतच असेल ना, मी तर नटापटा करून गेलतो, छान सगळं हॅपी होतं. आणि अचानक कळलं की तुळजाचा होणारा नवरा खूपच श्रीमंत आहे.
शिकले सवरलेले आणि मला माझी जाणीव झाली, माझी लायकी कळली, असं तो आईशी संवाद साधत असतो. खूप दुखावलेल्या मनाचा असतो, हळव्या मनाचा असतो आणि त्याच्या ज्या भावना असतात खूप दुखावल्या गेल्या असतात, कारण तो लहानपणापासून तुळजाशी खेळलेला असतो आणि असं ऐकलं असतं तुळजाचं आणि तुझं लग्न होणार, तुझं तुळजाचं आणि तुझं लग्न, असं मोठे बोलत असतात ना, ते लहानपणी बिंबावलं बिंबवलं गेलं असतं आणि ते मो मोठं जसं होईल आपल्याला तसंच वाटतं की आपलं हिचं हिच्यासोबत लग्न होतं, पण खऱ्या अस्तित्वाची जाणीव झाल्यावर ते खूपच दुखावलं जातं आणि तो रात्र कसं बसं काढतो. सकाळी असं ना आरती वगैरे ओवाळत ओ सगळ्यांना आरती देत असतो. आरती घेत असताना भाग्यश्री पण रागातच असते. तुम्ही अजून कोणी माझ्यावर अजून सगळेजण तुम्ही रागावलात का? हा दादा, तू इतका अपमान होऊन सुद्धा गप्प का बसला? डॅडी वाईट आहेत असं म्हणल्यावर तेवढ्यात सांगतो की एक जण येतात आणि डॅडीचा बुलावा आलेला आहे. तो नाश्तासुद्धा करत नाही, नाश्त्याला बसता बसणारच असतो. तर तेवढ्यात त्याला घेऊन मग तो क्षण आठवतो. तो तो म्हणतो की ज्यावेळेस माझा भाऊ म्हणजे लहान लहान तीन बहिणी दाखवले आहेत आणि त्या तीन बहिणी आणि त्यानंतर ना तीन बहिणी आणि आणि जरा सूर्य तर पाचवी सहावीला दाखवला आहे मोठा आणि असे दाखवलेले आहेत. त्यांच्या पप्पाची परिस्थिती तेव्हा चांगलेली असती आणि काय होतं मग असं त्यांची आई एका पुजाऱ्यासो गावातल्या पुजाऱ्यासोबत सोनं घेऊन, गावचं सोनं घेऊन पळून गेली असं दाखवलेलं आहे. आणि मग नंतर ना असं म्हणतो की ते सोनं इथून मी सांभाळतो, डॅडी म्हणतो सोनं मी इथून सांभाळतो आणि त्यांच्या जी शेण खाल्ली तर ह्या चौघांची त्याच्यात काही चूक नाही, तर त्यांना आपण गावाबाहेर वाईट टाकणं हे माझ्या हळव्या मला पटत नाही असं डॅडी म्हणतो. हळव्या मला पटणार नाही असं ह ह म्हणतात लोक त्याच्यासोबत, डॅडीसोबत हो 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 करत देतात. म्हणजे सोनं गेलंय की नाही हे कळलेलंच नाही आहे, कारण डॅडी इथून सोनं मी सांभाळतो असं म्हणलेलं आहे. आणि त्यानंतर ना सोनं तरी सांभाळणार सांभाळणार आहे. आणि मग त्यानंतर ना तिथून पुढं मग बुट्टा वाजवत आहे. सोनं त्याच्याकडे असतं, डॅडीकडे, तो सांभाळत असतो. आणि जेव्हा गावची जत्रा असते तेव्हा तो तिथे गावातले सगळे घेऊन सगळेजण घेऊन येत असतात त्याच्याकडे, मोठ्या पेटीत असतं. आणि इकडे जेव्हा बुलावा आल्यानंतर ना तो सगळं हातातलं टाकून जातो. आणि त्यानंतर ना मग गेल्यानंतर डॅडीचं मालिश चालू असते, जरा दाबून दाबून असं म्हणतो. तर सर सूर्या तिकडे त्याला सरका लागतो त्या माणसाला आणि स्वतः दाबतो, स्वतः मालिश करतो. तेवढ्या त्याची आत्या येते, जरा सूर्याचं का रे सूर्या काल अर्ध्यावरच सोडून गेलास तू. हा ना डॅडी जरा काम होतं. मग तुझं काम होतं तर तू गेला तर गेला, पण बहिणींना पण घेऊन गेला, त्यांना पण घेऊन गेला, असं सूर्या दादाला डॅडी बोलतात. मग तर काय नाही, नाराजी जर घालवा जरा, आमच्या नाराज झाला असेल असं आत्याला डॅडी बोलतात त्याच्या त्यांच्या बायकोला, म्हणजे सूर्याच्या आत्याला. आणि इकडे रूममध्ये इकडच्या हॉलमध्ये घेऊन आल्यानंतर ना जरा नाश्ता कर, वैस थांब जरा घेऊन येते असं म्हणते. पण ते देत नाहीत. नाश्ता नको म्हणतो तो, एवढं सकाळी मी खाऊनच आलो म्हणतोय. तू सगळं हातातलं टाकून असेल, मला माहीतच आहे, तू डॅडी बोलली की लगेचच टाकून आला असेल. पण मग त्याने ठीक आहे म्हणते, दूध तरी पी म्हणते, ठीक आहे म्हणते, दूध आणायला जाते. तेवढ्यात तुळजाची लगेचच एंट्री आहे. तुझ्यासोबत घरचे कसे वागलेत काल सगळं मला माहिती आहे, तर त्यांच्या त्याने मला माफ कर असं ती हात पण जोडते आणि कानाला हात लावून माफीसुद्धा मागते. आणि तू कशाला हात जोडतीये, जर मग माफ केला असेल तर जरा हास जरा हास आणखीन जरा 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 म्हणत त्याच्यावर सगळं स्माईल आणते चेहऱ्यावर. आणि तेवढ्यात आत्या ती दूध घेऊन, तर आत्ता तर चेहरा पाडून प रुसलेलं होतं, लगेचच तुळजा आलं की काय हसाच लागला. आमचं बॉन्डिंगच तसं आहे. अशी तुळजा म्हणल्यानंतर ना तो ग्लास भरून, हा आमचं बॉन्डिंग आहे बॉन्डिंग आहे, पण खरं त्याला अर्थच कळलं असतं बॉन्डिंग म्हणजे काय. मग दूध पितो तो ग्लास भरून आणि आत्ता गेल्यावर विचारतो की बॉन्डिंग म्हणजे काय. मग तुळजा खूपच हसते या या शब्द असं असं इतकं हसते ती. त्यानंतर इकडे मग त्यानंतर पुढे काय दाखवले तर त्या आता त्या लग्न ठरवून येणार आहे तो. आजचा एपिसोड खूपच मस्त आहे.
एक लाईक करणं विसरत जाऊ नका आणि सबस्क्राईब करा जे चॅनलवर पहिल्यांदा आहे. आणि कमेंटमध्ये काय वाटत असेल तर प्लीज प्लीज सांगत जावा. आणि त्यानंतरचं काय आठवत नाही आहे लास्टच्या एपिसोडमध्ये. लास्टचं काय झालं मग आजचं एपिसोडमध्ये तेवढंसं आज लग्न वगैरे जमवायला जातात ते, आज मुलाकडे जातात, तेजूचं आज लग्न ठरवतात, आज तेवढं आहे. बाय.